Sari, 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 sari. Normal watch, subtle makeup.
Hello, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम zee marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आहे आणि तुमची आणि माझी अशी दोघांची लाडकी शरयूने एंट्री घेतली आहे. शरयू, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. एक रॅपिड फायर आहे, पटपट उत्तरं देशील ह्याची अपेक्षा. नऊवारी की साडी?
हम्म, साडी.
साडी की ट्रेडिशनल ड्रेस?
साडी.
साडी की जीन्स टॉप?
साडी.
जीन्स. साडी की वन पीस?
साडी.
साडी की जंपसूट?
साडी. <laughs>
साडी की नाईट ड्रेस?
Oh shit. <laughs> घरात असलो तर अर्थात night dress, otherwise sari.
Okay, आता हिल्स की शूज?
हिल्स.
स्मार्ट वॉच की नॉर्मल वॉच?
Normal watch.
मोती ज्वेलरी की ऑक्सिडाइज ज्वेलरी?
मोती.
नोजपिन की नथ?
नथ.
बँगल्स की no bangles?
No bangles.
Heavy makeup की fair?
Subtle makeup.
वा. ओपन हेअर की बन?
ओपन.
नॅचरल हेअर की हेअर कलर?
आता करावा लागतो पण नॅचरल हेअर. <laughs>
पण आता स्किन केअर टिप्स द्यायचे असेल तर प्रेक्षकांना काय द्यायचं?
काही नाही, मी इतकंच सांगेन की जेव्हा आपण ऑफ स्क्रीन असतो, कुठेही असतो, घरात, बाहेर, फ्रेंड्स बरोबर, तेव्हा नो मेकअप राहा. फार फार तर आयब्रोज करा, ज्याने आपला चेहरा छान दिसतो. लिप बाम किंवा टिंट जे मिळतात ते यूज करा. म्हणजे मी तरी केसांना फणीसुद्धा लावत नाही, मी मेकअपसुद्धा करत नाही, मी फक्त आयब्रोज आणि टिंट इतकंच माझा मेकअप नो मेकअप लुक असतो. सो मला तर मेकअप आवडत नाही, त्यामुळे जितकं स्किनला विदाऊट मेकअप तुम्हाला ठेवता येईल, जेवढं हायजीन ठेवता येईल सगळ्या गोष्टी, तेवढं ठेवा.
येस, आणि आता अशीच फ्लेक्स करत राहा आणि इतकी सुंदर आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करा करत राहा. Thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.